बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
साहेब, दरवर्षीप्रमाणे स्वर्गीय भगवान शेठ अधिकारी यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य दहीहंडी उत्सव होतोय. आज आपण या ठिकाणी भेट दिली, काय सांगाल?
भगवान सेठ हा माझा मित्र होता आणि माझा सहकार्य होता. त्याच्यामुळं अं, त्याची मुलं ज्या ज्या वेळेला सामाजिक उपक्रम जे जे करतील त्या त्या वेळेला अं, मी नक्कीच आणि आमदार त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. आणि त्याचबरोबर अं, दहीहंडीचा हा उत्सव जो आहे तो मोठ्या दिमाखाने या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्याचा आनंद आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे, कारण हा उत्सव जो आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद देण्याचा उपक्रम जे आहे अतिश अधिकारी आणि अधिकारी परिवाराने या ठिकाणी केलेल्या आयोजनामुळं नक्कीच सगळ्या लोकांना आणि गोविंदा पथकांना या ठिकाणी आपला आनंद व्यक्त करण्याचा आणि सहभाग घेण्याचा संधी देण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला. मी पूर्ण या ठिकाणी सहभागी झालेल्या पथकांचं, गोविंदा पथकांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि अतिश अधिकारी जे आहे, जे उपक्रम समाज उपयोगी जे करणार त्या उपक्रमातनं आपल्याला समाधान मिळेल. मी अतिशचं पण मनापासून अभिनंदन.